नमस्कार मित्रांनो, आज 24 disember. या व्हिडिओमध्ये आपण 24 disember आणि 25 disember या दोन दिवसाचा havaman andaj बघणार आहोत. या दरम्यान मित्रांनो, राज्यात काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे, काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जो काही ठळक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते, या कमी दाबाच्या प्रभावामुळे किंवा या चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल झाला आहे. हा वातावरणात बदल महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या आसपासचे जे काही राज्य आहे, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा वगैरे या भागांमध्ये देखील वातावरणात बदल होत आहे. या परिस्थितीमुळे मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागातील थंडीचा जो प्रभाव आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही ठिकाणी पावसाला देखील पोषक वातावरण निर्माण होत आहे. मागील 24 तासामध्ये धुळे येथील कृषी महाविद्यालयात जे काही निच्चांकी तापमान आहे ते 9 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. राज्यात आजही ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आजही काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो, बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या थेंबांची शक्यता आहे. नाशिकचा पश्चिम भाग, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, इकडं अहवा, नवापूर वगैरे या परिसरात देखील काहीसं ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील, अहिल्यानगरमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरात देखील काहीसं काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. उत्तरी भागामध्ये जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जळगाव, जळगावचा आसपासचा परिसर, जामनेर, पारतूर, बोदवड वगैरे या परिसरामध्ये काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. धुळे, साक्री तसेच इकडं नंदुरबार या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या तुरळक परिसरामध्ये, बीडच्या काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये, अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील काहीसं विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण शक्यता आहे. वातावरणात बदल बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. थंडीचा जोर आहे किंवा थंडीचा प्रभाव आहे हा कमी होताना बघायला मिळेल. तापमानात काहीशी वाढ होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी चढउतार तापमानात शक्य आहे. 24 आज मित्रांनो 24 disember आज जे काही वातावरण राहणार आहे ते नाशिक तसेच उत्तर महाराष्ट्र, पुणे विभाग तसेच मराठवाड्याचा जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर मित्रांनो 25 डिसेंबरला हे जे वातावरण आहे ते हळूहळू कमी होताना काही परिसरामध्ये बघायला मिळेल. काही काही ठिकाणी 25 डिसेंबरला देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. तापमानात 25 डिसेंबर देखील वाढ शक्य आहे. 1-2 अंश सेल्सिअस इकडे तिकडे तापमान होण्याची शक्यता आहे. तर 26-27 तारखेपर्यंत हे वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता राज्यामध्ये असेल. ही होती मित्रांनो 24 आणि 25 डिसेंबरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.